या वरणगाव नगरीचे नगरसेवक गणेशभाऊ धनगर यांना आम्ही अष्टभुजा देवीच्या मंडळाच्या वतीनं त्यांना एक विनंती केली होती की हे अष्टभुजा देवीचं जे विस्तीर्ण अशा प्रकारचं पटांगण आहे, जे ग्राउंड आहे, या ओपन स्पेसमध्ये आपण संजय भाऊ सावकार यांच्या अत्यंत जवळचे असल्यामुळे त्यांना याबाबत एक विनंती करून या मंदिरासाठी सुशोभ्य असं सुसज्ज असं वॉल कंपाऊंड जर करून दिलं तर एक चांगल्या प्रकारचं मदत होईल आणि या परिसरातील, या वार्डातील सर्व नागरिकांना त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. आणि एक साधं पत्र आम्ही दिलं या ओपन पेसचं, त्यानंतर उतारा दिला आणि त्या दृष्टीनं गणेश भाऊ धनगर यांनी संजय भाऊ सावकारे यांच्याकडे अत्यंत जिकरीनं, कष्टानं, खूप मेहनतीनं पाठपुरावा करून 40 लाख रुपयाचा निधी वॉल कंपाऊंडसाठी या ठिकाणी आणून दिला आणि त्या वॉल कंपाऊंडचं काम मला पण सुरुवात झालेली आहे. या दिवशी या वॉल कंपाऊंडच्या भूमिपूजनासाठी आम्ही संजय भाऊ सावकारे व सर्व या प्रतिष्ठित मंडळींना या ठिकाणी बोलवलं होतं. त्यावेळी त्यांचा सत्कारा भूमिपूजनबरोबरच सत्काराचा कार्यक्रम केला. त्यावेळी पुनश्च गणेश भाऊंनी एक शब्द दिला होता आम्हाला की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये इथे जे हनुमान मंदिर स्थापन होते आहे, या हनुमान मंदिरासाठी प्रत्येक म्हणजे संजय भाऊ सावकारे यांच्यापासून तर अनेक सर्व जे मान्यवर या ठिकाणी आले होते त्या प्रत्येकाने भरघोस अशा प्रकारची 2 ते 2.5 लाख रुपयाची मदत दिली आणि त्याच्यातून आज या ठिकाणी हे हनुमान मंदिराचं काम पूर्णत्वास जवळपास पूर्ण स्वरूपात झालेलं आहे. अधिक थोडाफार या जे उणीव आहे ते पण या लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करण्यात येईल. त्यावेळेस गणेश भाऊंनी एक शब्द दिला होता की मी माझ्या स्वनिधीतून या मंदिरासाठी एक ट्यूबवेल करून देईन, बोरिंग करून देईन आणि त्या बोरिंगचं सुद्धा या ठिकाणी आज सुरुवात होते आहे आणि लवकरच ते बोरिंगसुद्धा या परिसरातील या सर्व कॉलनीतील लोकांना लोकार्पण केली जाईल. मी या मंडळाच्या वतीनं अष्टभुजादेवी शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थांचा अध्यक्ष या नात्यानं गणेश भाऊंचं या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार मानतो. त्यांना या बद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं चांगलं काम या परिसरामध्ये, या वार्डामध्ये त्यांच्या हातून हो अशी प्रभूचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हनुमान.